समभुज चौकोन काढण्याची दुसरी पद्धत, कर्ण व एक बाजू दिली असता समभुज चौकोन काढणे. प्रश्न, कर्ण सात सेंटीमीटर व बाजू चार सेंटीमीटर या मापाचा समभुज चौकोन काढा. मागील याच्यामध्ये बाजू आणि कोन दिला होता, याच्यामध्ये कर्ण आणि बाजू दिलेली आहे. आपल्याला पहिल्या प्रथम कर्ण काढून घ्यायचं आहे सात सेंटीमीटर, त्याला नाव द्यायचं आहे ए आणि सी, सात सेंटीमीटर. अशा पद्धतीने हा कर्ण जो आहे तो आपण काढलेला आहे. कंपासमध्ये बाजूचं माप घ्यायचं चार सेंटीमीटर. ए बिंदूवर कंपास ठेवून वरती चार सेंटीमीटर अंतरावर कंस करायचा, खाली कंस करायचा, सी वरून चार सेंटीमीटर अंतरानेच त्याला छेदायचे. आता इथं निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेतल्यासारखी कृती दिसते, म्हणून अंदाजे अंतर घ्यायचं नाही, बाजूचं माप घेतलेलं आहे आपण. त्या दोन बिंदूंना नाव दिलं बी आणि डी. अशा पद्धतीने ए डी, डी सी, नंतर सी बी आणि ए बी हे चारही बाजू आपण जोडल्यानंतर आता समभुज चौकोन तयार होतो. इथं आपली कृती जी आहे ती निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊन घे करून करण्याची नाही, हे लक्षात ठेवायचे. अशा पद्धतीने हा समभुज चौकोन तयार झालेला आहे.